हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. आणि काल जो व्हिडिओ मी शेअर केला होता तुमच्यासोबत, जे की माझं वेट लॉसबद्दल, तर एवढ्या बापरे खूप ताईंनी कमेंट केले की कसं केलं काय ते पण सांग. आणि बऱ्याच ताईंनी त्या जे योगा वगैरे घेतात ना त्यांचा नंबरसुद्धा मागितलेला. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट पिन केली ती तोच नंबर आहे आणि बऱ्याच ताईंनी जॉईनसुद्धा केलेला आहे. आणि ह्या व्हिडिओच्या खाली कोणी कोणी जॉईन केलेला आहे, सॉरी क्लास जॉईन केलेला आहे, त्यांनी नक्कीच ह्या व्हिडिओखाली कमेंट करून सांगा, जेणेकरून मलासुद्धा समजेल की कोणी कोणी जॉईन केलेला आहे क्लास ऑनलाईन. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई Diet वगैरे सांग, कारण बऱ्याच ताईंना हे काय म्हणजे तेवढं ऑनलाईन वगैरे क्लास जॉईन करायला जमणार नाही. तर Diet वगैरे कसंच प्रत्येकाचं वेगळं असतं, खानपाण्यावरसुद्धा असतं, म्हणजे कोण नॉनव्हेज खातं कोण नाही. तर मी सगळ्यात शेवटी आहे ना, म्हणजे व्हिडिओमध्येच, ह्याच व्हिडिओमध्ये मी एक महत्त्वाची टिप्स जे की मला खूप महत्त्वाची ठरली ह्या 30 दिवसामध्ये वजन कमी करायला, तीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा खूप छान फायदा होईल आणि एकदम सोपी आहे, ते पुढे मी सांगेनच, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही एवढा छान प्रतिसाद दिला त्याबद्दल thank you so much. तुम्हाला जर असेच वेट लॉसचे काही टिप्स वगैरे शेअर करायच्या असतील तर नक्कीच मी अधूनमधून शेअर करेन, जे की मी स्वतः माझ्या म्हणजे Weight loss journey मध्ये अनुभवलेत आणि ते काय मला कोणी सांगितलं नाही, फक्त मी आपण कसं एक प्रयत्न करतो की हे केल्यानंतर वजन कमी होईल, ते आता त्यांची तर Diet चालूच आहे, पण थोडंफार मी सुद्धा त्यातमध्ये हे केलेलं आहे, समावेश केलेला आहे, तेच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर चला आता इथं स्वयंपाकाची म्हणजे स्वयंपाक झालता, मिस्टरसुद्धा गेले त्यांच्या कामावरती, अन्वीसुद्धा गेली स्कूलमध्ये. पण माझं स्वयंपाक म्हणजे सकाळचं पण भाकरीच खाते, संध्याकाळचं पण भाकरीच खाते. तर आता 2 चपात्या लाटायच्या राहिलेल्या, कारण सकाळी खूप घाई झाली, उठायला उशीर झाला, त्यामुळे एवढी घाई उरली. अगोदर म्हटलं त्यांचं आवरून द्यावं आणि नंतर मग राहिलेला स्वयंपाक करून घ्यावं, तर तेच करत होते. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा आल्या की ताई तू डेली रुटीन टाकत जा, जे काही असेल तुझं लाईफस्टाईलचं जे काही डेली रुटीन आहे ते शेअर कर, आम्हाला बघायला आवडेल. आणि तेच तेच असं नाही वाटत आम्हाला, पहिलं तू कसं शेअर करायची तसं. तर नक्कीच मी प्रयत्न करेन आणि छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेन. तर चला, आणि बऱ्याच ताईंनी स्वतःची त्यांची त्यांची मतंसुद्धा मांडले की 1000 रुपयामध्ये तू जिमलासुद्धा जाऊ शकते असं तसं, तर बरोबर आहे त्यांचं पण एक मत. पण काय होतं, जिमला आपण हाऊसवाईफ असतो त्यामुळे जाणं होत नाही आणि जिमसुद्धा इथून म्हणजे बाहेर जावं लागतं, पण आपल्याला घरी बसल्या हे आपल्याला ऑनलाईन क्लास जॉईन करता येतो, त्यासाठी खरंच खूप छान आहे. तर एका ताईंनी लिंक विचारलेली, ह्या ज्युसर, ग्राइंडर, मिक्सर हे तिन्ही पण एकत्र आहे, तर ह्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. नाही म्हटलं तर 7-8 महिने झाले ही मी वापरते आणि एक नंबरची क्वालिटी आहे. मी हे फ्लिपकार्टवरून घेतलेलं, थोडंसं कॉस्टली आहे पण एक नंबर चालते. त्यासोबत 2 भांडे येतात मिक्सरचे, एक आपल्याला छोटंसं ग्रेव्ही वगैरे बनवायला आणि एक मोठं असं ज्यूस वगैरे बनवायला. सकाळी उठायला उशीर झाला की सर्व कामाचं एकदम असा हे उडतं आणि माझी स्किन केअरसुद्धा करायचं राहिलेलं. तर चला म्हटलं अगोदर स्किन केअर करून घ्यावं, नंतर जे काही घरातली स्वच्छता आहे ते करून पूजासुद्धा करायची होती. नाही म्हटलं तर आता 10 वाजत आलत्या आणि रोज माझं 10पर्यंत निम्मं काम होतं, फक्त कपडे राहतात, पण आज सर्व काम माझं तसंच राहिलेलं आहे. असो एखाद दिवशी होतं अगं पुढं मागं, आणि आपल्याला तर कुठं जायचं, घरीच असतो आपण, हळूहळू करायचं जेणेकरून कामंसुद्धा व्यवस्थित होतेत आणि आपल्याला दिवससुद्धा जातो. नाही तर काय होतं, सकाळ सकाळी लवकर कामं करून ठेवली की परत काय करावं काय करावं असं दिवस म्हणजे बोर जातो त्यासाठी. तर आता इथं मी मोबाईल सेट करत होते पण अचानक मोबाईल पडला, बरं बेडवरच ठेवलेलं त्यामुळे मोबाईलला वगैरे काय झालं नाही. तर आता स्किन केअर करून घेतलेला आहे आणि बघू शकता एक ग्लो, चेहऱ्यावरतीचा ग्लो. कारण एक म्हणजे काय म्हणतात आपलं खाणं पिणं, आपण चेहऱ्यावरती काय लावतोय ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं आपण काय खातोय पितोय आणि पौष्टिक जे काही असेल ते. आणि खरंच आता मला विश्वास पटलेला आहे की खरंच आपण जे काही पौष्टिक आहे आणि आपल्या शरीराला जेवढे गरजेचं आहे तेवढं आपण खाल्लं पाहिजे. आपोआप चेहऱ्यावरती ग्लो येतो, कोणतीही क्रीम लावायची सुद्धा गरज भासत नाही. तर चला त्यानंतर सर्व घरातली क्लिनिंग वगैरे करून घेतली आणि आता पूजा करून घेते. आणि ह्या ड्रेसचा आहे ना नेक आहे ना खूप डीप आहे, त्यामुळे मी अशा वरनी बांधलेले आहे आणि असं वर ठेवलं की इकडून तिकडून पडत असे, त्यामुळे एकदाच मी बांधून घेतली. आणि आता 2 दिवसानंतर श्रावणसुद्धा चालू होते, तर मला क्लिनिंग अगोदर करून घ्यायची आहे श्रावण चालू व्हायच्या अगोदर, कारण खूप दिवस झाले मी घरातली क्लिनिंग केली नाही आणि खरंच खूप हे झालेलं आहे. आणि जेव्हा मी क्लिनिंग करेल ते सुद्धा ब्लॉग तुम्हाला मी शेअर करेन, कारण बऱ्याच ताईंना माझे क्लिनिंगचे ब्लॉग जे काही Kitchen चं असतं ते बघायला आवडतं, तर नक्कीच मी ते सुद्धा शेअर करेन. तर झालेली आहे पूजा वगैरे करून, रांगोळीसुद्धा काढून घेतली. अगोदर अगरबत्ती लावली, नंतर धूप होतं तर धूपसुद्धा लावलं. आणि अजून एक महत्त्वाचं, एका ताईंनी कमेंट केली की बापरे चहा पित नाही, माझ्याकडून तर शक्यच नाही चहा सोडणं वगैरे. आणि त्या कमेंटला 10 का 12 जणींनी, आता तर मी काय बघितलं नाही कारण आता तो व्हिडिओ चांगलाच व्हायरल गेला, पण बऱ्याच ताईंनी त्याच्यावरती लाईक केलं, जेणेकरून मला ते समजलं असा प्रॉब्लेम बऱ्याच ताईंना आहे की चहा सोडूच शकत नाही. तर ताईंनो, आपल्याला आता आपल्याला वजन पण कमी करायचं आहे आणि आपल्याला हेल्दी बॉडीसुद्धा पाहिजे. तर काहीतरी आपल्याला सोडावंच लागेल. काय म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तसंच मी सुद्धा केलं एक महिना. खरंच ते सोपं नाही, कारण एखादी गोष्ट आपण लहानपणापासून म्हणायचं, आता चहा तर आपण लहानपणापासूनच पित आलेलो आहे. आता आपण आपल्या लेकरांना देत नाही, पण आपल्या वेळेस आपल्याला देत होते लहान होतो तेव्हा, त्यामुळे ते सोडणं खूप कठीण जातं. पण एकदा सवय लागली ना अजिबात काहीच वाटत नाही. तर त्यानंतर मग अन्वीला मी स्कूलमधून घेऊन आले, म्हणजे व्हॅन येते, पार्किंगमध्ये जावं लागतं, तिथून तिला घेऊन आले. तिचंसुद्धा आवरलं. आता ती बसलेली आहे अभ्यासाला आणि आता मला 4:30सुद्धा वाजलेत आणि क्लास जॉईन करायचा आहे. तर आता मी दुपारी जेवले, त्याच्यावरती आता डायरेक्ट मी संध्याकाळी जेवते. अधूनमधून भूक लागली तर खात असते. आणि ह्याच्यासाठी मी म्हणते की तुम्ही एकदा त्या ताईंना कॉल करा, बघा काय म्हणते Diet वगैरे कसं आहे, कारण Diet खरंच खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही व्यायाम करा अगर नका करू, पण Diet एक वजन कमी करायला खूप महत्त्वाचा भाग ठरतो. फक्तच एक सिक्रेट मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर आता मी आवरलेलं आहे क्लास जॉईन करण्यासाठी. टी शर्ट ट्रॅक पॅन्ट घालते, कारण काय होतं आपल्याला जे कुर्ती वगैरे घालून योगा वगैरे करता येत नाही, कारण पाय वगैरे अडकतं, त्यासाठी असे कम्फर्टेबल कपडे घालूनच करायचे. तर एक महत्त्वाची गोष्ट, तर आता बघा इथं मी उभा राहून पाणी पिलं, तर असं कधीच करायचं नाही, कारण मला वाटते मी पहिल्यापासून उभा राहून पाणी प्यायचं, पटपट प्यायचं आणि व्हायचं मोकळं. तर ह्या 30 दिवसात मी एक अनुभवले की कधीच उभा राहून पाणी प्यायचं नाही आणि शांत बसून खाली हळूहळू पाणी प्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ते सिक्रेट सांगते. तर आता तर कधीही काही खाल्लं तर लगेच पाणी प्यायचं नाही. आता जेवण तुम्ही केलं आणि लगेच पाणी पिता, आणि मला सुद्धा खूप सवय होती जेवण केलं की पाणी प्यायचं, जेवताना पाणी प्यायचं नाही म्हटलं तर माझं जेवण चालू असताना 1-1.5 ग्लास तर मी पाणी प्यायची. आणि ते पेल्यामुळे काय व्हायचं, आपली पचनक्रिया व्यवस्थित होत नाही. त्यासाठी जेवण केलं की 1 तास आपण गॅप ठेवायचा आणि 1 तासानंतर पाणी प्यायचं. आता तुम्हाला सुद्धा हे कठीण वाटणार आहे, कारण सवय असते जेवलं की पाणी प्यायचं, पण एकदा सवय लागली ना अजिबात काय होत नाही, वाटत नाही. तर हे तुम्ही करून बघा, जेवल्यानंतर 1 तासाने पाणी प्यायचं. 1 तासाने नाही जमलं तर अर्ध्या तासाने सवय लागेपर्यंत, पण एकदा सवय लागली ना 1 तासभर अजिबात जेवल्यानंतर पाणी प्यायचं नाही, जेणेकरून पचनक्रिया अगदी व्यवस्थित होती. आणि हे मला खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे आणि हे मीच माझ्या शरीरावरती अनुभव म्हणजे हे केलेलं आहे. हे काय मला कुणीही सांगितलं नव्हतं, पण हे खरंच मला खूप खूप महत्त्वाचं वाटतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि नक्की ट्राय करून बघा आणि त्याचा रिझल्टसुद्धा मला कळवा. तर इथं आता स्वयंपाकाची तयारी करते, आता भाकरी वगैरे बनवायची.
बाकीचं भाजी भात झालेला आहे. आणि हां, अजून एका ताईची कमेंट आली की ताई तुझी काही तब्येत एवढी नाही, कमी करायची काहीच गरज नाही आहे, तेवढी छान आहे. पण मला काय वाटते माहिती आहे का, माझं वजन तुम्ही पाहिलंच असेल 71 होतं, आता कमी केले मी 5 किलो कमी केले. अजून मला 5 ते 7 वजन कमी करायचं, म्हणजे जास्तीत जास्त 10 ते 15 ह्याच्यापर्यंत वजन कमी करायचे. कारण काय होतं माहिती आहे का, आता आपल्याला काहीच वाटत नाही, पण मला जसं वजन वाढलं ना तेव्हापासून टाच दुखणे, उठायला बसायलासुद्धा खूप त्रास व्हायचा. आणि आता काय माझं वय पण नाही की तो त्रास सहन करावा म्हणून, नाही तर तुम्हाला तर माहीतच आहे माझं वय 25 आहे. त्यामुळे मग मी हे डिसिजन घेतलं की वजन कमीच असायला पाहिजे. आता जास्त पण मी कमी करणार नाही, फक्त 50 55 60च्या ह्या घरा म्हणजे 50 ते 59 ह्या लेवलमध्ये असलं पाहिजे. तर जास्त काही मी कमी करणार नाही, कारण जास्तच कमी केलं की व्यवस्थित नाही दिसत त्यासाठी. आणि त्या ताईंच्या कमेंटखालीसुद्धा खूप जणांनी लाईक केलं. तर दिसायला तुम्हाला कमी वाटते पण वजन माझं जास्त होतं. प्रत्येक कुणी विचारलं ना वजन किती आहे तर त्यांना खरंच वाटत नव्हतं की 70 वजन असेल, कारण दिसून येत नव्हतं तेवढं वजन, पण वजन माझं खूप होतं 70-71. तर आता इथं मी भाकरी बनवून घेतली छान अशी ज्वारीची भाकरी. तर ज्वारीची भाकरी खातो आणि थंडीचं वगैरे मग बाजरीची असते, दोन्ही भाकरी, कधी ज्वारीची कधी बाजरीची. तर त्या भाकरीसुद्धा बनवून घेतली आणि आता भाजून घेते. आणि हा ताईनं कोणी कोणी जॉईन केलेलं आहे ते नक्कीच मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला छान वाटेल, म्हणजे आता तुम्ही समजू शकता. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.